मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातत्याने Manoj Jarange पाटील यांच्याशी चर्चा करत होते. bachuukadu यांच्यासह अनेकांना त्यांच्याकडे चर्चेसाठी पाठवले जात होते. आरक्षणाच्या प्रक्रियेला वेळ जात आहे, त्यामुळे वेळ वाढवून देण्याची मागणी केली जात होती. मराठा समाज ऐकण्याच्या स्थितीत नसल्याने Manoj Jarange पाटील यांच्यासह मुंबईच्या दिशेने निघाले आहे. अजूनही त्यांनी थांबावे अशी सरकारची इच्छा आहे असे मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. बारामतीत पत्रकारांशी बोलताना अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना अनेकदा समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आरक्षणाबाबत राज्य काय करत आहे हे सांगितले. त्यांनी सरकारच्या कामाला प्रतिसाद द्यावा, मुंबईकडे कूच करू नये असे समजून सांगण्यात आले. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले म्हणणे मांडण्याचा अधिकार असतो. संविधानाचा आदर राखून प्रत्येकजण आपले निर्णय घेतो. आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, जरांगे पाटील मुंबईला आल्यावर नेमके काय होईल हे येणाऱ्या 2-3 दिवसात स्पष्ट होईलच. तोपर्यंत अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.